शिरपूर शहरात वाहन भाड्याच्या बहाण्याने नागरिकांची वीस लाखांहून अधिक रकमेची फसवणूक करून चारचाकी वाहने परस्पर विल्हेवाट लावणाऱ्या टोळीचा शिरपूर शहर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. तपास यंत्रणेच्या अचूक हालचालीमुळे मुख्य आरोपीस अटक करण्यात आली असून एकूण नऊ गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. फिर्यादी राहुल संतोष बावा, वय सत्तावीस, राहणार अहिल्यापूर, तालुका शिरपूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या मालकीची स्कॉर्पिओ आणि बोलेरो पिकअप गाड्या आरोपी मुकेश अशोक लोहार, राहणार आमोदा, ता शिरपूर याने सोनगीर टोल प्लाझावर रस्त्याचे काम सुरू असून तिथे भाड्याने लागतील या सबबीखाली मागवून घेतल्या. प्रत्येकी छव्वीस हजार रुपये मासिक भाड्याचे आमिष देत फक्त एका वाहनाचे भाडे दिले गेले. उर्वरित भाडे देणे टाळून दोन्ही गाड्याही परस्पर अन्यत्र विल्हेवाट लावण्यात आल्या. यासोबतच मुकेश लोहारने जयेश राजपूत, मुकेश राऊळ, रमेश कासार, सागर प्रकाशकर, हितेश कोळी या इतर नागरिकांचीही फसवणूक केली असल्याचे तपासात उघड झाले आहे. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक सक्रिय झाले. दिनांक एकोणतीस मे रोजी शिरपूर शहरातील करवंद नाका येथे आरोपी मुकेश लोहार हा एका ह्युंडाई ॲक्सेंट गाडीसह मिळून आला. ही गाडी फसवणुकीतून मिळालेली असल्याची खात्री झाल्याने त्यास अटक करण्यात आली. त्याच्या चौकशीतून उघडकीस आले की अन्य आठ गाड्या त्याने वेगवेगळ्या ठिकाणी वितरित केल्या होत्या. त्यामुळे गुन्हे शोध पथकाच्या तीन वेगवेगळ्या टीम्स तयार करून संपूर्ण शिरपूर परिसरात शोध मोहीम राबवली आणि ही वाहने जप्त करून यशस्वी कारवाई केली. यात Mahindra Scorpio, Bolero pickup, Hyundai Accent, Swift Dzire Ciaz car, Bolero, Maruti Swift, Eeco अशा गाड्यांचा समावेश होता. असा सर्व एकूण वीस लाख पन्नास हजार रुपये किमतीची नऊ वाहने पोलिसांनी जप्त केली आणि हा गुन्हा उघडकीस आणला. वाहन फसवणुकीचा हा प्रकार नागरिकांच्या विश्वासाचा गैरफायदा घेणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तींची वाढती धोकादायक छटा दर्शवतो. सामान्य नागरिकांनी भाड्याने वाहन देताना कायदेशीर करार, ओळखपत्रांची पडताळणी आणि विश्वासार्ह कागदपत्रांची पूर्तता करणे अत्यावश्यक आहे. ही घटना शहरातील प्रामाणिक जनतेसाठी धोक्याची घंटा ठरावी. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांचे मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी तसेच पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे, डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Yogesh Dabhade, Govind Koli, Prashant Pawar, Vinod Akhadmal, Manoj Dabhade, Manoj Mahajan, Bhatu Salunke, Arif Tadvi, Soma Thackeray, Sachin Wagh, Umesh Pawar अशांनी मिळून केली आहे. फसवणुकीचा प्रत्येक अनुभव हा शिकवण देणारा असतो, पण पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे गुन्हेगारांना चोख शिक्षा आणि समाजाला संरक्षण मिळते. नागरिकांनी सजग राहून अशा प्रकारात पोलिसांना तत्काळ माहिती द्यावी, कारण जागरूक समाजच सुरक्षित समाज घडवतो.
शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे राहुल संतोष बावा, राहणार अ, अहिल्यापूर शिरपूर यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्याकडे अ, एक स्कॉर्पिओ आणि एक बलेरो कार होती, अ, बलेरो बलेरो गाडी होती. ती त्यांनी भाड्याने अ, मुकेश अशोक लोहार, राहणार रामोदा शिरपूर याला सव्वीस हजार रुपये भाड्याने दिलेली होती आणि सव्वीस हजार रुपये भाड्याने प्रत्येक गाडी ठरलेली होती. एक महिना त्यांनी भाडे दिल्यानंतर इतर अ, महिन्यांना भाडे देणं बंद केलं आणि गाड्यासुद्धा दाखवत नव्हता. म्हणून मग अ, दोन तीन महिने झाल्यानंतर यांना शंका आली, म्हणून त्यांनी पोलीस स्टेशन शिरपूर येथे तक्रार दिल्यानंतर तक्रारीमध्ये अ, असं निष्पन्न झालं की सदर आरोपीने या गाड्या कोणाला तरी दुसऱ्याला पुन्हा भाडेतत्वावर दिलेल्या आहेत. त्याबाबत चौकशी केली असता आरोपीने आणखी इतर सहा ते सात लोकांच्या गाड्या इतर ठिकाणी भाडेतत्वावर दिल्याचे निष्पन्न झाले आहे. म्हणून त्या संदर्भात गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे अधिकारी व कर्मचारी यांच्या तीन टीम तयार करून सदर गाड्यांचा शोध घेतला असता आरोपीने अ, एक स्कॉर्पिओ, एक हुंडाई असेंट, मारुती स्विफ्ट तीन, बलेरो पिकअप तीन आणि इको फोर्ड एक अशा नऊ गाड्या त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेल्या आहे. वीस लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणखीनही दोन तीन गाड्या रिकवर होण्याची शक्यता आहे. तर या अनुषंगाने व पोस्ट शिरपूर हद्दीमध्ये जर अशा प्रकारे कोणाची फसवणूक झालेली असल्यास त्या अ, व्यक्तींनी पोलीस स्टेशन शिरपूर येथे संपर्क साधावा असे आवाहन आम्ही या ठिकाणी करत आहोत. शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या टीमला अ, पोलीस अधीक्षक धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी योग्य ते मार्गदर्शन केल्यामुळे एवढा मोठा रॅकेट उघडकीस आणण्यास पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमला यश प्राप्त झालेले आहे.